सुट्ट्या सुरू आहेत त्यामुळे मुलांच्या एक ना अनेक अशा खूप डिमांड असतात. भाजीपोळी खायला तर नाहीच म्हणतात, सारखं काही ना काही वेगळं काहीतरी खायला हवं असतं. तर यासाठीच आपण उन्हाळ्याच्या suttitil khauchadaffa ही सिरीज सुरू केली आणि आता भाग बारावा आहे. आज आपण उन्हाळ्याच्या suttitil khauchadaffa या सिरीजमधला भाग बारावा बघणार आहोत. अगदी चटपटीत, खमंग, खुसखुशीत आणि अगदी कुरकुरीत अशी ही chakli बघणार आहोत. अगदी वेगळ्या चवीची बटाट्याची chakli आज आपण बघणार आहोत. या अगोदरही चकलीचे बरेच व्हिडिओ शेअर केले आहे आणि खूप छान प्रतिसाद मिळाला. यालाही असाच प्रतिसाद द्या ही अपेक्षा करते.
नमस्कार, मी पूजा, Puja's Magic Kitchenमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड, खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार
खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी instant तयार होणारी ही बटाट्याची chakli. तर ही batata chakli बनवण्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून आणि साल काढून घेतले आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे दोन्ही बटाटे या पद्धतीने फोडून मी घालत आहे. तुम्ही कट करून देखील टाकू शकता. छान उकडले होते त्यामुळे फोडूनच घातले आहे. आणि यामध्ये तीन ते चार चमचे इतकं पाणी टाकायचं. पाणी खूप जास्त ॲड करायचं नाही आणि छान अशी मस्त फाईन अशी प्युरी बनवून घ्यायची आहे. अगदी स्मूथ अशी पेस्ट तयार होते. आता इथे एक मी छोटी परात घेतलेली आहे, मोठं भांडं घ्या कुठलंही. त्यामध्ये दोन वाट्या किंवा मी इथे कपच्या मेजरमेंटने घेत आहे तर दोन कप इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये त्याच कपने एक कप इतकं बेसन पीठ ॲड केलेलं आहे. तर हे दोन्ही पीठं घेतली आहे. खूप instant आणि झटपट ही chakli बनवून तयार होते. यामध्ये चवीप्रमाणे किंवा एक चमचा भर इतकं मीठ टाकून घ्यायचं. एक चमचाभर इतके जिरे टाकले आहे, जिरेने खूप छान स्वाद लागतो. एक चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा इतकी हळद टाकली आहे. एक चमचा लाल तिखट टाकलं आहे, तिखट कमी अधिक करू शकता, खूप तिखट ही chakli नसते. आणि पाव चमचा इतका हिंग टाकला आहे, हिंगाने खूप छान स्वाद येतो. हे सर्व सुके मसाले आपण एकत्र करून घेऊ. कुठलंही भाजणी बनवण्याची किंवा कुठलंही भाजण्याची, दळण्याची काहीही आवश्यकता नाही. अगदी झटपट ही chakli तयार होते. अर्धा छोटा चमचा इतका ओवा हातावर क्रश करून टाकला आहे, तो देखील यामध्ये मिक्स करून घेऊ. आता सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाली आहे. तर instant हे आपलं चकलीचं पीठ तयार झालं आहे. chakli छान खुसखुशीत व्हावी त्यासाठी इथे मोहन टाकायचं आहे. तर इथे मी तेलाचं मोहन न वापरता आज आपण हे बटरचं मोहन टाकणार आहोत. या अगोदरही मी बटर चकलीची रेसिपी शेअर केली आहे, खूप छान होते बटरचं मोहन टाकल्याने. तर इथे दोन चमचे म्हणजे इथे दोन क्यूब टाकलेले आहे. बटर टाकून घ्यायचं आणि आपण जसं तेलाचं मोहन पिठाला चोळून घेतो अगदी त्याच पद्धतीने हे बटरचं देखील मोहन या पिठाला लावून घ्यायचं आहे. पूर्ण क्रश करून छान मिक्स करून घ्यायचं आहे. बटर वितळवून घेतलं तरी देखील चालेल. आता छान सगळीकडे मोहन लागलं गेलं आहे.
तर यामध्ये आता ही जी पेस्ट बनवली आहे अगदी स्मूथ अशी पेस्ट तयार होते, ही टाकून घेऊ आणि यामध्येच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जर तुमचे बटाटे छोटे असतील तर पीठ मळण्यासाठी तुम्ही एक दोन चमचे इतकं पाणी वापरू शकता. अगदी थोडं पाणी वापरायचं आहे आणि सेमी सॉफ्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि जर तुमचे बटाटे जर मोठे झाले, कम पीठ जर सैल झालं तर एक दोन चमचे तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं. सेमी सॉफ्ट असं गोळा मळून घ्यायचा, थोडंसं तेल लावायचं. तसंही हे हाताला चिटकत नाही, पण हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि याचे सिलेंड्रिकल आकाराचे असे गोळे बनवून घेतले आहे, कारण हे आपल्याला साच्यामध्ये घालायचे आहे, त्यासाठी अगदी सोपे पडतात. तर हे गोळे बनवून तयार आहे. तर chakli बनवण्यासाठी chakli मेकर किंवा चकलीचा जो सोऱ्या असतो तो घेतला आहे आणि याला देखील छान तेलाने ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे चिटकणार नाही. तसंही हे पीठ बिलकुल चिटकत नाही. आणि इथे छान काटेदार असा चकलीचा साचा घेतला आहे आणि तो देखील यामध्ये फिट करून घेऊ. आणि यामध्ये आता हा सिलेंड्रिकल शेपचा एक गोळा टाकून घेऊ आणि मस्त हा बंद करून लगेच chakli पाडायला घेऊ. अगदी झटपट, पीठ मुरवण्याची गरज नाही. इथे तेल तापत ठेवलेलं होतं, तेल देखील छान गरम झालं आहे आणि अगदी रँडम पद्धतीने डायरेक्ट तेलामध्येच या चकल्या अशा पाडून घ्यायच्या आहे. अगदी आपण दिवाळीच्या फराळासाठी जशी chakli बनवतो गोल गोल वेटोळे करून, तशी बनवली तरी देखील चालेल, पण ही अशी अगदी मुलांना खायला अगदी सोपी आहे. विकत जशी स्टिक्स मिळतात, मुरकू म्हणतात साऊथ इंडियन पद्धतीचं, अगदी तसेच हो हे होतात. त्यामुळे हे डायरेक्ट तेलामध्ये टाकून घ्यायचे आहे. मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहे आणि एक ते दोन मिनिट याला हात लावायचा नाही, कारण हे नरम असतं. आणि जेव्हा हे थोडंसं हार्ड होतं, कडक वाटेल, तेव्हा आपण चिमट्याच्या साहाय्याने याला पलटवून घ्यायचं आणि ही सर्व प्रोसिजर ही मध्यम आचेवरच करायची आहे. कुठलीही chakli तळताना ती ही मध्यम आचेवरच नेहमी तळावी. लो आचेवर तळली तर ती खूप तेलकट होते, कडक होते पण तेलकट होते आणि हाय फ्लेमवर तळली तर ती लाल होते पण नंतर मऊ पडते. त्यासाठी मध्यम आचेवरती दोन्हीही छानने छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. मस्त रंग आला आहे, काढून घेतले आहे आणि पुन्हा याच तेलामध्ये अशा पद्धतीने आणखीनही मी चकल्या पाडून घेणार आहे. तर हे पूर्ण मी पुन्हा बनवून घेतलं आहे. एका साईडने छान तळल्या गेलं की चिमट्याच्या साहाय्याने पलटून घ्यायचं. दोन्ही साईडने छान रंग आला आहे, हे देखील काढून घेऊ. आणि इथे याच पद्धतीने मी सर्व chakli बनवून घेतली आहे. अगदी दोन छोट्या बटाट्यांपासनं अगदी छान अशा चकल्या तयार झाल्या आहे. आवाजावरनं समजत असेलच किती छान मस्त कुरकुरीत अशा झाल्या आहे. आणि आपल्या नेहमीच्या मूग डाळीच्या किंवा भाजणीच्या चकलीपेक्षा अगदी झटपट ही chakli बनवून तयार होते. आणि झटपट चकलीच्या बऱ्याच रेसिपी शेअर केल्या आहे, वरती लिंक दिलेली आहे, व्हिडिओच्या शेवटीही आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही अगदी पटकन चुरा होतोय, तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत झाली आहे आणि बिलकुल सुद्धा तेलकट होत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की तेलकट होत नाही आणि खूप कुरकुरीत होते. वरून मस्तपैकी तळलेला कढीपत्ता टाकला आहे, खूप छान चव लागते. येता जाता मुलांना मस्त कुरुम कुरुम खाण्यासाठी मस्त झटपट असा हा स्नॅक्सचा प्रकार आहे. तर नक्की बनवून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कसं झालं ते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच मस्त रेसिपी सोप्या सोप्या पद्धतीने बघण्यासाठी चॅनलवर अजूनही नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.